विद्यार्थ्यांनो, आपण इयत्ता अकरावी विषय आहे चिटणीसाची कार्यपद्धती याचा अभ्यास करत आहोत. त्यामध्ये घटक आहे चिटणीस व उपघटक आहे चिटणीसाची कार्य, फंक्शन ऑफ सेक्रेटरी. मागील व्हिडिओमध्ये आपण चिटणीसाचे प्रकार ह्याचा अभ्यास केलेला आहे. तर आज आपण चिटणीसाचे कार्य ह्याचा अभ्यास करणार आहोत. व्यवसायामध्ये चिटणीसाला अनेक प्रकारची कार्य करावी लागतात. तर चिटणीसाला मूलतः कारकुनी व व्य कार्यालयीन जबाबदाऱ्या पार पाडाव्या लागतात. मग व्यवसाय संघटनेस मदत करण्यासाठी त्याला काही कार्य पार पाडावी लागतात. त्यामध्ये पा एक नंबर आहे पत्रव्यवहार. पत्रव्यवहार करणे हे चिटणीसाचे महत्त्वाचे कार्य आहे. तो कार्यालयातील आवक व जावक पत्रव्यवहार सांभाळतो. तसेच आलेल्या पत्रांना देखील उत्तरे देतो. चौकशीचं पत्र असेल तर चौकशींना उत्तरे पाठविणे, तसेच सरकारी विभागाकडून किंवा सरकारी कार्यालयातून आलेल्या पत्रांना उत्तरे देणे व सर्व कागदपत्रे जी आहेत ते कागदपत्रे पत्रांची नोंदणी करून जतन करून ठेवणे हे चिटणीसाचे पत्रव्यवहाराचं कार्य आहे. चिटणीसाला आवक जावकही पत्रांचा सांभाळ करावा लागतो. आवक जावक पत्रव्यवहार करावे लागतात. येणारी पत्र जे आहेत त्यांना उत्तरं देणे, त्यानंतर काही पत्र पाठवणे आपल्या व्यवसायातील, त्यामध्ये सभासदांना पाठवणे, कर्जरोख्यांना पाठवणे, ठेवीदारांना पाठवणे, बँकांना पाठवणे, विमा कंपनीकडे पत्रव्यवहार करणे हे कार्य चिटणीसाचे असते. आणि व्यवसायाला पत्रव्यवहार व्यवसायामध्ये चिटणीसाला पत्रव्यवहार सांभाळावा लागतो. तसंच त्याचं दोन नंबरचं कार्य आहे कार्यालय व्यवस्थापन, ऑफिस मॅनेजमेंट. कार्यालय व कार्यालयीन कामकाजाची कार्यक्षमता वाढविण्याची जबाबदारी चिटणीसाची असते. चिटणीस कर्मचाऱ्यांवर देखरेख व नियंत्रण ठेवतो व कंपनीच्या हितासाठी विविध उपक्रम राबवितो. आता चिटणीसाला व्यवसायामध्ये अनेक प्रकारचे कार्य करावे लागतात. त्यामध्ये आहे कार्यालय व्यवस्थापन. चिटणीसाला कार्यालय व्यव कार्यालयीन कामकाजाची कार्यक्षमता वाढविणे ही त्याची जबाबदारीच असते. तसेच चिटणीस कर्मचाऱ्यांवर देखरेख ठेवतो व नियंत्रणही ठेवतो की जेणेकरून व्यवसायाची जी काही कार्य आहेत ती कार्य लवकरात लवकर आणि व्यवस्थित केली जावीत. तसेच कंपनीच्या हितासाठी चिटणीसाला विविध उपक्रम राबवावे लागतात. यासाठी कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण देणे, पदोन्नती व एका विभागातून दुसऱ्या विभागामध्ये बदली करणे कर्मचाऱ्यांची इत्यादी कार्य ही चिटणीसाला करावी लागतात. म्हणजेच काय, चिटणीसाला कार्यालयाचं सुद्धा व्यवस्थापन पाहावं लागतं, त्याचाही त्याचेही कार्य चिटणीसाकडे आहे. तीन नंबरचं कार्य आहे स्वागत विषयक कार्य.
जसं चिटणीसाला पत्रव्यवहाराचं कार्य करावं लागतं, कार्यालयीन व्य व्यवस्थापन करावं लागतं, त्याच पद्धतीने स्वागतविषयकसुद्धा कार्य हे चिटणीसाचं आहे. रिसेप्शन फंक्शन असं इंग्लिशमध्ये त्याला म्हणतात. तर खाजगी चिटणीस जो आहे त्या खाजगी चिटणीसाला मालकाचे जे येणारे फोन आहेत, जे काही दूरध्वनी आहेत ते त्याला स्वीकारावे लागतात. त्याचबरोबर महत्त्वाच्या दूरध्वनीची जी काही माहिती आहे ती माहिती त्या माल मालकास द्यावी लागते किंवा मालकास तो दूरध्वनी जोडून द्या, प्रत्यक्ष संपर्क करून देतो मालकाशी. मालकाकडे येणारे जे काही अभ्याग अभ्यागत आहे त्या अभ्यागताची मालकाच्या सोयीनुसार भेटीची तारीख, वेळ निश्चित करणे हे सुद्धा कार्य चिटणीसाचं आहे. पुढचं आहे चार नंबरचं कार्य, आर्थिक कार्य. चिटणीसाला बँकेचे सर्व आर्थिक व्यवहार सांभाळावे लागतात. बँकिंग व्यवहाराच्या संदर्भात आवश्यक असलेली सर्व पुस्तके चिटणीस हाताळतो. तसेच उत्पन्न व खर्चावर देखील चिटणीसाला नियंत्रण किंवा देखरेख ठेवावी लागते. आपल्या मालकास, व्यवस्थापनास, बँकेस व सरकारला माहिती पुरविण्यासाठी चिटणीसाची मदत होत असते आणि चिटणीसाला ही मदत करावी लागते. जी काही माहिती आहे ती माहिती बँकेची माहिती असेल तर ती बँकेला पुरवणे, व्यवस्थापनाची माहिती असेल तर ती व्यवस्थापनाला पुरवणे, सरकारची माहिती असेल तर ती सरकारकडनं मालकास पुरवणे, अशा पद्धतीने आपल्या मालकाला इतर माहितीही पुरवण्याचं काम चिटणीसाचं आहे. पाच नंबरचं कार्य आहे सभांचे आयोजन करणे, म्हणजे मीटिंग अरेंज करणे. चिटणीस सभांचे आयोजन करत असतो. खाजगी चिटणीस आणि मालक आणि इतर त्रयस्थ व्यक्ती यांच्या बैठकांचे आयोजन करतो. खाजगी चिटणीस ज्या काही त्रयस्थ व्यक्ती आहे, मालक आहे, त्यांच्या बैठकांचे आयोजन करतो, म्हणजे त्यांच्या सभेचे आयोजन करतो. तसेच कंपनी कायद्याच्या तरतुदीनुसार कंपनीत विविध सभांचे आयोजन हे चिटणीसाला करावे लागते. उदाहरणार्थ वार्षिक सर्वसाधारण सभा असेल, विशेष सर्वसाधारण सभा असेल, यासाठी सभेची कार्यक्रम पत्रिका तयार करणे. चिटणीसाला सभांचे आयोजन करण्यासाठी तीन प्रकारची कार्य असतात. एक म्हणजे सभेपूर्वीचे कार्य, दुसरं म्हणजे सभा चालू असतानाची कार्य आणि तिसरं कार्य म्हणजे सभा संपल्यानंतरची कार्य. अशी चिटणीसाला तीन प्रकारची कार्य पार पाडावी लागतात. तर त्यामध्ये सभेचं आयोजन करायचं आहे म्हणजे हे सभेच्या पूर्वीचं कार्य आहे. त्यासाठी कार्यक्रम पत्रिका तयार करणे, सूचना तयार करणे, ती कार्यक्रम पत्रिका ती सूचना एकवीस दिवस अगोदर सभासदांपर्यंत पोहोचवणे हे स चिटणीसाचं सभेच्या अगोदरचं कार्य झालं. त्यानंतर सभा चालू असताना सभेमधील टिपणे काढणे. सभा चालू असताना जो काही महत्त्वाचा विषय चालू असेल तर त्या महत्त्वाच्या विषयावरती काय निर्णय घेतलेला आहे याचं टिपण ठेवणे हे चिटणीसाचं कार्य आहे. त्याचबरोबर ही सभा सभेपूर्वीचंही काम झालं आहे, सभा चालू असतानाचंही झालं आहे, आता सभा संपल्यानंतरचे कार्य. सभा संपल्यानंतर चिटणीसाला इतिवृत्त तयार करण्याचं काम हे असतं. इत्यादी कामे जी आहेत ही इत्यादी कामे सभेच्या बाबतीत चिटणीसाला करावी लागतात. सहा नंबरचं कार्य आहे वैधानिक कार्य. चिटणीसाला विविध नियामक कार्य करावे लागतात. प्रामुख्याने त्याच्या संस्थेशी संबंधित असलेल्या सर्व कायदेशीर तरतुदींचे पालन केले पाहिजे चिटणीसाने. त्याचबरोबर त्याने आयकर कायदा, त्यानंतर मुद्रांक कायदा, त्यानंतर मुद्रांक कायदा किंवा मुद्राशुल्क कायदा, दुकाने कायदा, त्यानंतर जी एस टी इत्यादी कायद्याचे पालन केले पाहिजे. चिटणीसाने व्यवसायामध्ये जे काही विविध नियामक कार्य आहे ती विविध नियामक कार्य करायला पाहिजे. त्याचबरोबर चिटणीसांना सर्व कायदेशीर तरतुदीचे पालनसुद्धा चिटणीसाने केले पाहिजे. जो काही व्यवसाय चालू आहे हा कायदेशीर पद्धतीने आहे किंवा नाही हे सुद्धा पाहण्याचं काम हे चिटणीसाचं असतं. सात नंबरचं कार्य आहे चिटणीसाचं धोरण ठरविण्यास मदत. विशिष्ट विषयाबद्दलची सर्वसाधारण माहिती आणि संख्यात्मक माहिती गोळा करणे. संख्येच्या हितासाठी, संस्थेच्या हितासाठी जी काही महत्त्वाची का कार्य आहे ती सर्व माहिती महत्त्वाची कार्य ही चिटणीसाला करावी लागते. कारण चिटणीसाला संस्थेची जी काही माहिती आहे ती माहिती ही संस्थेच्या हितासाठी असेल तर ती जमा करावी लागते. या माहितीच्या आधारे संस्थेच्या व्यवस्थापनास धोरणे निश्चित करावी लागतात आणि धोरणे निश्चित करण्यासाठी याचा म ह्या का माहितीची मदत होते. म्हणजे उचित धोरणात्मक निर्णय निश्चित करण्यासाठी व घेण्यासाठी चिटणीस व्यवस्थापनास मदत करत असतो. उचित जे काही धोरण ठरवायचं आहे व्य संस्थेच्या बाबतीत, व्यवसायाच्या बाबतीत, तर उचित धोरणात्मक निर्णय निश्चित करण्यासाठी व योग्य निर्णय घेण्यासाठी चिटणीस हा व्यवस्थापनास मदत करत असतो. त्याचबरोबर आठ नंबरचं चिटणीसाचं कार्य आहे माहिती पुरविणे. चिटणीसाला व्यवस्थापनाशी संबंधित सर्व विविध विभागामध्ये अचूक माहिती पुरवावी लागते. त्याचबरोबर संचालक मंडळ, बँका, सरकारी खा विभाग, भागधारक आणि कर्मचारी यांना आवश्यक असणारी माहिती पुरविण्याचं कार्यसुद्धा चिटणीसाला करा करावे लागते. व्यवसायामध्ये जी काही महत्त्वाची माहिती लागत असेल, बँकेसाठी माहिती लागत असेल, संचालक मंडळांना माहिती लागत असेल, सरकारी विभागाची माहिती लागत असेल, भागधारक आणि कर्मचारी यांची काही माहिती लागत असेल तर ती पुरविण्याचं कार्य हे चिटणीसाला करावे लागते. त्यानंतर शेवटचं चिटणीसाचं कार्य आहे प्रशासन विषयक कार्य. प्रशासकीय अधिकारी म्हणून चिटणीसाला काही कार्य करावी लागतात, तर त्यामध्ये कर्मचाऱ्यांची नियुक्ती करणे, कार्यालयीन कामकाजाचे वाटप करणे, कामावर देखरेख ठेवणे, कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण देणे, त्यांची बढती करणे, बदली करणे इत्यादी जी काही कार्य आहेत ही प्रशासकीय कामे ही चिटणीसाला करावी लागतात. तसेच त्याच्याबरोबर वैधानिक पुस्तके स्वतःच्या ताब्यात व्यवस्थित जतन करून ठेवण्याचं कामसुद्धा चिटणीसाचं असतं. जी काही वैधानिक पुस्तके आहेत व्यवसायातील, तर ती व्यवस्था व्यवसायातील वैधानिक जी काही पुस्तके आहेत ती पुस्तके जपून ठेवण्याचं काम हे चिटणीसाचं असतं. म्हणजेच काय की चिटणीसाला प्रशासकीय अधिकारी म्हणून ओळखले जाते. तर प्रशासकीय अधिकारी म्हणून चिटणीसाला ही ह्या प्रकारची कार्य करावी लागतात प्रशासनामध्ये. तर चिटणीस हा प्रशासकीय अधिकारी व्यवसायाचा आहे, म्हणून त्याला प्रशासकीय कार्यही करावे लागते. अशा पद्धतीने चिटणीसाला व्यवसाय संघटनेत मदत करण्यासाठी वरील कार्य पार पाडावी लागतात. तसेच चिटणीसाला व्यवस्थापनासाठी कार्यालय तसेच प्रशासकीय व इतर काही कार्यसुद्धा पार पाडावी लागतात.